जेणे पंढरी सारिकाची आपला धामणगाव केला, वैकुंठ अधिपती विठ्ठल सखा सोयरा जोडला. जो का महाभक्त विख्यात भूतळवटी हा बोधराजा, तया पावलाशी नमस्कार माझा. श्री संत मानकुजी बोधले महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीमध्ये आषाढी सोहळा हा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंग ह्या एकादशीला, एकादशी ते पौर्णिमा ही धामणगावमध्ये आले. पंढरीची वाट गेली धामणगावा, आयशी सेवा केली बोधल्याने. प्रत्यक्ष भगवान परमात्मा धामणगावाला आले. एकादशी ते पौर्णिमा ही बोधले महाराजांच्या वाड्यामध्ये आणि ह्या धर्मालयामध्ये त्यांचं वास्तव्य असतं. आणि प्रत्यक्ष नवनाथ, जालिंदरनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ हे बी या ठिकाणी आलेले होते. आणि बोधले महाराजांना त्यांनी शंगी, शैली, मेखळा, टोपी याची वस्त्र दिली आणि सुशोभित केलं प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंगनं. असा जोगाचा सोहळा. आणि जे बोधले महाराजांनी गोपाळपूर जे आहे त्या गोपाळपूरमध्ये, म्हणजे गोपाळपूर म्हणजे बोधले महाराजांचा तो फड आहे आणि त्या फडामध्ये पौर्णिमे दिवशी काल्याची सांगता होती आणि काल्याच्या सांगत्यानं आषाढीचा सोहळा हा पार पडतो.